या ठिकाणी आज आपण विक्रमगड त तालुक्यातील नागझरी गावाजवळ आहोत. या ठिकाणी एक नदी वाहते आणि नदीवरती पूल आहे. हा पूल अरुंद पूल आहे आणि हा अरुंद पूल अ, मोठा व्हावा यासाठी दिनांक एकवीस आठ दोन हजार बावीस रोजी माननीय खासदार कल्याण लोकसभा डॉक्टर श्रीकांत एकनाथ शिंदे साहेब आणि माननीय श्री रवींद्र फाटक साहेब आमदार विधान परिषद, माननीय श्री श्रीनिवास वनगा साहेब आमदार पालघर विधानसभा, माननीय श्री शांताराम मोरे साहेब आमदार भिवंडी ग्रामीण सभा आणि माननीय सौ मनीषाताई चौधरी आमदार दहिसर विधानसभा या प्रमुख पाहुण्यांच्या उपस्थितीत या पुलाचं उद्घाटन करण्यात आलं होतं. परंतु आज मितीस दीड वर्ष होऊन गेले. दीड वर्ष होऊन जाऊनसुद्धा या पुलाचं काहीही काम इथे सुरू होताना आपल्याला दिसत नाही. त्यावरून ग्रामस्थांच्या आणि गावकऱ्यांच्या असे मत झाले आहे की पुलाचं उद्घाटन हे केवळ दिखाव्यासाठी करण्यात आले आहे का? कारण या ठिकाणी या पुलावरून एक नागझरी ग- गाव तसेच एक बालापूर गाव असे दोन गाव जोडलेले आहेत. तसेच या ठिकाणी नागझरीला प्रसिद्ध असे शिवमंदिर आहे आणि या शिवमंदिरामध्ये महाशिवरात्री यात्रेला मोठी यात्रा भरत असते आणि या यात्रेसाठी बाहेरून खूप भाविक येत असतात आणि या भाविकांना या अरुंद पुलावरून त्यांच्या गाड्या जात नाही आणि त्यामुळे खूप इथे अडचण निर्माण होते. त्यांना खूप वळसा घालून बालापूर मार्गे यावं लागते आणि इथून हे एक अर्धा किमीचा हा अंतर आहे. या अर्धा किमी अंतरासाठी त्यांना पाच किलोमीटरचा प्रवास लांबून करावा लागतो आणि त्या दृष्टीने हे खूप त्रासदायक आहे. आणि म्हणून जनतेचं असं मत आहे की या पुलाचं जे उद्घाटन आपले झालेलं आहे एकवीस आठ दोन हजार बावीस रोजी, ते त्या पुलाचं काम लवकरात लवकर सुरू करण्यात यावे अशी जनतेची खूप अपेक्षा आहे. आणि जर हे पुलाचं काम सुरू होत नसेल तर हे केवळ दिखाव्यासाठी केलेले आहेत का, असा जनतेमधून प्रश्न विचारला जात आहे. तरी याबाबत शासनाने याची दखल घेऊन याबाबत योग्य ती आपले कार्यवाही करण्यात यावी. प्रेस रिपोर्टर गंगाराम वारंगडे mashal सह गणेश बसवत, कॅमेरामन गणेश बसवत.